विधानसभा निवडणूक झाली आणि वांद्रे पूर्वचा निकाल लागला. वांद्रे पूर्वतून शिवसेना उबाठाचे वरुण सरदेसाई विजयी झाले आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सिद्दीकी हे पराभूत झाले. पण त्यानंतरही सिद्दीकी यांनी हार मानली का? तर नाही. आता ते नव्या दमाने पुन्हा एकदा पक्षासाठी उभे राहत आहेत. ते कसं काय आणि काय आहे त्यांची पुढची खेळी, पक्षाला ते कसं पुढे नेणार? बाबा सिद्दीकी यांचं एक स्वप्न त्यांनी टार्गेट केलंय. काय आहे ते स्वप्न आणि त्या स्वप्नामुळे राष्ट्रवादीला मुंबईत फायदा होणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते zeeshan siddiqui यांनी दोन हजार चोवीस ची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक वांद्रे पूर्व मतदारसंघातून लढवली होती, परंतु शिवसेना उबाठा गटातील वरुण सरदेसाई यांनी त्यांचा पराभव केला. पराभवानंतर सिद्दीकी यांनी जाहीरपणे निवडणुकीचा निकाल स्वीकारला. माझ्या वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातील जनतेचा जनादेश मी नम्रपणे स्वीकारतो. मी वरुणला शुभेच्छा देतो. मी वांद्रे पूर्वच्या विकासासाठी आणि चांगल्यासाठी कठोर परिश्रम करत राहण्याचं वचन देतो, असं सांगत त्यांनी त्यांची हार मान्य केली. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत झीशान सिद्दिकी यांना बाबा सिद्दीकी यांच्या हत्येमुळे सहानुभूती मिळेल असं वाटलं होतं, कारण बाबा सिद्दीकी यांनी त्यांच्या मतदारसंघात अनेक लोककल्याणकारी कामं केली होती असं तिथले लोक म्हणतात. पण ही विधानसभा निवडणूक फिरली ही वरुण सरदेसाई यांच्या बाजूने. आता आमदारकी गेल्यानंतर झीशान सिद्दिकी यांची पुढची स्ट्रॅटर्जी काय असेल? मुंबईवरती त्यांचा फोकस असेलच, पण खास करून मुंबईसाठी ते त्यांचा प्लॅन काय आखतील, काय असेल त्यांचं मिशन मुंबई, सविस्तर जाणून घेऊया. झीशान सिद्दिकी यांनी मिशन मुंबई करायचं ठरवलंय. आता हाच प्लॅन मिशन महाराष्ट्र या नावानं बाबा सिद्दीकी यांनी केला होता. या प्लॅननुसार ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या वाढीसाठी फिरणार होते. आता असंच काही zeeshan siddiqui यांनीही करायचं ठरवलंय. यामध्ये त्यांनी स्पेशली मुंबईला लक्ष केल्याचं दिसून येतंय. आता ते कशासाठी? तर येत्या महानगरपालिकांच्या निवडणुका राष्ट्रवादी पक्ष आणि zeeshan siddiqui यांना मुंबईतील महानगरपालिका निवडणूक सोपी जावी यासाठी त्यांचा हा प्लॅन असल्याचं दिसून येतोय. आता एक्झॅक्टली काय आहे मिशन मुंबई आणि या मिशन मुंबई अंडर काय काय येऊ शकतं यावर चर्चा करूया. या मिशनच्या अंडर सिद्दीकी यांचा ग्रासरूट मतदारांशी कनेक्टिव्हिटी वाढवून तो ऍक्टिव्ह करणार असल्याचं दिसून येत आहे. मुंबईतील शेजारच्या भागात नियमित भेटी देणं, रहिवाशांशी संवाद साधणं, त्यांच्या तक्रारी ऐकणं आणि त्यावर उपाय देणं याचा यात समावेश असू शकतो. त्याचबरोबर स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी आरोग्य शिबिरं, स्वच्छता मोहीम आणि कौशल्य विकास कार्यशाळा यासारखे सामुदायिक कार्यक्रम आयोजित करणं, तरुण आणि मध्यमवर्गीय मतदारांशी थेट संपर्क साधण्यासाठी सोशल मीडिया आणि घरोघरी प्रचाराचा लाभ घेणं, यातूनही सिद्दीकी मतदारांशी कनेक्ट होऊ शकतायत. त्यांचं हे कनेक्शन त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा मुंबईतील सपोर्ट ग्रो करण्यासाठी महत्वाचं ठरतंय.
यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस ही ग्रास रूट लेव्हलवर पोहोचून मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये चांगला स्कोअर दाखवू शकते. मुंबईत राजकीय फायदा मिळवण्यासाठी आगामी बीएमसी निवडणुकीत महत्वाची भूमिका बजावण्याबाबतही सिद्दीकी यांचे प्रयत्न आहेत. सिरियस विषय असणाऱ्या प्रभागांमध्ये त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांना समर्थन आणि मार्गदर्शन मिळवून देऊन या प्रभागाच्या विकासासाठी जाहीरनामे प्रसिद्ध करणं, खड्डेमय रस्ते, कचऱ्यांचं मिसमॅनेजमेंट आणि विरोधकांवर टीका करण्यासाठी अकार्यक्षम सार्वजनिक सेवा यासारख्या नागरी समस्यांवर प्रकाश टाकणं, त्यांच्या मोहिमेला बळ देण्यासाठी स्थानिक प्रभावशाली स्वयंसेवी संस्था आणि कार्यकर्त्यांशी युती करणं याचा यात समावेश असू शकतो. झीशान सिद्दिकी काँग्रेसमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. तेच मुळात त्यांना काँग्रेसनं डावलल्यामुळे. आता काँग्रेसनं त्यांना का डावललं, तर काँग्रेसला तेव्हा ठाकरे गट महत्वाचा वाटत होता आणि यामुळे सिद्दीकींकडे दुर्लक्ष झालं. म्हणूनच सिद्दीकी हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. आता जर ठाकरे गटाला मुंबईत सत्ता मिळवून द्यायची नसेल तर zeeshan siddiqui यांना मुंबईवरचा फोकस करावा लागेल, कारण मुंबई हा ठाकरेंचा बालेकिल्ला आहे. जर बालेकिल्ल्यावरच घाव घातला तर ठाकरे यांचं मुंबईतील अस्तित्व गमावू शकतायत आणि मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जोर वाढू शकतोय. म्हणूनच zeeshan siddiqui यांचं मिशन मुंबई हे महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या बेसवरती ऍक्टिव्ह करण्यात आलंय. त्यांच्या मिशन मधलाच पुढचा भाग म्हणजे वांद्रे केंद्रित नेता म्हणून त्यांच्या शहरव्यापी राजकीय व्यक्तिमत्वात बदल. उपनगरी आणि मध्य मुंबई, विशेषतः अल्पसंख्याक समुदायांचं वर्चस्व असलेल्या भागात किंवा तीव्र नागरी तक्रारी असलेल्या भागात त्यांच्या ऍक्टिव्हिटीजचा विस्तार करणं, मुंबईच्या शहरी विकासासाठी स्वतःला एक आवाज म्हणून इंट्रोड्यूस करण्यासाठी सार्वजनिक मंच, वादविवाद आणि प्रसार माध्यमांमध्ये सहभागी होणं, पर्यावरण संवर्धन आणि शहरी गृहनिर्माण अधिकारांवर लक्ष केंद्रित केलेल्या नागरिकांच्या हालचालींशी अलाइन करणं याच सारख्या गोष्टी जास्त भावेश त्यांना व्यक्तिमत्व बिल्डअप करण्यात असू शकतो. आता मिशन मुंबईचा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे आताचे मुंबईतील जे तरुण मतदार आहेत त्यांना टार्गेट करणं. एंटरप्रेन्योरशिप, वर्कशॉप, क्रीडा स्पर्धा आणि तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण मोहिमेसारखे युवा केंद्रित उपक्रम आयोजित करणं, तरुण मतदारांशी थेट संवाद साधण्यासाठी आणि त्याचे कार्य प्रदर्शित करण्यासाठी इंस्टाग्राम, ट्विटर आणि युट्यूब यासारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून सिद्दीकी त्यांचा फोकस हा युथ वरती हलवू शकतायत. मिशन मुंबई अंतर्गत मुंबईच्या विकासासाठी एक रोड मॅप तयार करून सुद्धा ते मुंबईमध्ये त्यांचा बेस स्ट्रॉंग करू शकतात. आता ते कसं, तर पायाभूत सुविधांचा विकास, झोपडपट्टी पुनर्विकास आणि शहरी सुशोभीकरण प्रकल्पांसाठी तपशीलवार योजनांच्या कल्पना देणं, हवामानातील बदल आणि शहरी गर्दीचा सामना करण्यासाठी मुंबईची फ्लेक्झिबिलिटी सुधारण्यासाठी धोरणात्मक बदलांची बाजू स्पष्ट करणं, यासारख्या गोष्टीतून ते पक्षाचा अजेंडा मुंबईसमोर मांडू शकतात. त्यांचा मुंबईतील राजकारणाला कमबॅक हा मिशनवरती अवलंबून असेल. त्याचप्रमाणे पक्षवाढीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात फिरत या अशा प्रकारच्या मिशन्स ग्रासरूट लेवल पर्यंत पोहोचून जर त्यांनी महाराष्ट्रभर विकासाचा पुरस्कार केला तर पुढच्या काही वर्षात ही मिशन्स राज्य सरकारपर्यंत पोहोचून त्यावरती ऍक्शन घेतली जाऊ शकते.
महाराष्ट्र आणि अर्थात मुंबई सुद्धा नंबर वन राज्य शहर होऊ शकतंय. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? झीशान सिद्दिकी यांचं मिशन मुंबई हे सक्सेसफुल होणार का? याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती फायदा होणार? यामुळे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुंबई त्यांचा बेस स्ट्रॉंग करू शकतोय का? मुंबईच्या महानगरपालिका निवडणुकांचा फायदा यामुळे राष्ट्रवादीला होऊ शकतो का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.